शेतकरी म्हणून काय सांगणार आणि दुकानावर काय करणार?
आज निसर्गाचं संकट आहे शेतकऱ्यावर आणि यावर्षी उन्हाळा खूप होता, पावसाळा खूप उशीर झालेला आहे आणि अशा धावत्या पळत्या आयुष्यात शेतकऱ्यांना पेरणीची गडबड लागली. काल 2-3 दिवस झालं पाणी पडल्यानंतर आणि शेतकरी धावत धावत पळत घेत असताना या दुकानदारांनी त्या धावपळीचा पूर्णपणे फायदा घ्यायचा बघून कसलंही बोगस बियाणं विकण्याचा पूर्ण प्रयत्न बारडमध्ये चालू आहे. काही शेतकरी समोर येतात, काही शेतकरी समोर येत नाहीत. काही 2-3 शेतकरी आमच्याजवळ आज आलेले आहेत, उद्यापर्यंत परवापर्यंत या 2-3 दिवसात शेतकरी भरपूर प्रमाणात आमच्याकडे येतील. आणि या गोष्टीचा अधिकाऱ्याने, कृषी अधिकाऱ्याला आम्ही भरपूर फोन लावलेले आहेत. प्रत्येक अधिकाऱ्याला, गावातले असतील, मंडळ अधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, तलाठी साहेब असतील, या सर्वांना फोन लावले, प्रेमाने विनंती केली. त्या प्रेमाला विनंती करून सुद्धा यांनी आम्हाला फोन उडवाउडीचे उत्तर दिले. एक मी शेतकरी म्हणून असं वाटतं मला की बा या सगळ्या दुकानदाराची, बारडमधल्या असो, या जिल्ह्यातल्या असो, महाराष्ट्रातल्या असो, या सगळ्या दुकानदाराची आणि या कृषी अधिकारी सगळ्यांची मिलीभगत 100% आहे. याच्याकडे बघून शेतकऱ्याची जर या सरकारला काळजी असेल, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, कोणी असतील, ज्याला या पूर्णपणे शेतकऱ्यावर लक्ष द्यायला पाहिजे, अशा सगळ्या कोणत्या अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी असतो, मुख्यमंत्री यांनी बारकाईने लक्ष द्यावं. नाही तर उगाच 1,500 लाडक्या बहिणीला देतो, 2,000 शेतकऱ्याला देतो, हे फुकटचे आश्वासनं देऊन नंतर पुन्हा पूर्णपणे वाऱ्यावर सोडून देणं हे सरकारचं काम नव्हतं. सरकारचं हे काम आहे की बा शेतकऱ्याला कोणत्या पद्धतीचं बियाणं चाललंय, कोणत्या कंपनी आहेत, कोणत्या मल्टीनॅशनल कंपनी आहेत, कोणत्या कंपनी मल्टीनॅशनल नाहीत, कोणत्या बोगस कंपन्या आहेत, या कंपन्यांना पूर्णपणे बंदी करावी आणि जेवढे दुकान आहेत त्यांच्यावर कारवाई न करता त्यांचे दुकानाचे लायसन रद्द करावे. आणि काही लोक, काही आता हा जो दुकानदार आहे पंकज कृषी सेवा केंद्र, तर हा म्हणतोय उंदरांनी बॅगा कापल्यात, उंदरामुळे खराब झाले. असा कोणतंही बी बियाणं नाही जे उंदरामुळे खराब होते. आणि उंदरांमुळे खराब होत असेल तर त्यांनी ते आपापल्या आपण कमाई करतो तर आपापल्या कमाईचे साधन करत असताना आपण आपल्या दुकानाची सुद्धा त्यांना स्वतः काळजी घ्या. ते काम शेतकऱ्याचं नव्हतं, ते काम त्याचं आहे, त्याच्या दुकानाचं आहे, त्याच्या मुनिमाचं आहे, त्याचं वैयक्तिक काम आहे ते. त्यामुळे ते काम शेतकऱ्याचं नाही. आणि अशा बारीक सारीक गोष्टीला शेतकऱ्याचं कारण देऊ नये. इथं पिढ्यानपिढ्या चालल्या शेतकऱ्याच्या, ज्यांच्या पेरण्या आजपर्यंत कधीच घरचं बियाणं सुद्धा पेरून शेतकऱ्याला कधीच बियाणं फेल गेलं नाही, पेरणी फेल गेलं नाही. आणि याची 3,000 रुपयाची बॅग, जी 2,400 रुपयाची बॅग 3,000 विकून हे म्हणतायत की बा शेतकऱ्याला पेरता येत नाही, म्हणजे पेरणी चुकली म्हणत आहे ते. म्हणजे आज शेतकऱ्याचे आमच्या पिढ्यानपिढ्या गेल्या शेती करण्यात, तर हे म्हणतात की बा पेरण्यात चुकले तुमच्या. आम्ही एवढे काय येडे नाहीत की बा आम्हाला पेरण्या करता येत नाही. आम्ही बियाणं ओळखायला चुकलं ही आमची चूक आहे, पण पेरणी करायला आम्ही नाही चुकू शकत.
कृषी अधिकारी कर्मचारी आहेत, पोलीस आहेत.
कर्म आम्हाला पोलीस प्रशासनानं पूर्णपणे सहकार्य केलं, पण त्यांचं म्हणणं आलं की बा या क्षेत्रातलं आम्हाला काही कळत नाही की बा यांचं आम्हाला सॅम्पल कोण घेते काय नाही, आम्हाला हे आमच्या हद्दीतलं येत नाही, पण तरी अनुभव नाही. आणि एखादा कृषी अधिकारी इथं आल्यानंतर आम्ही पूर्णपणे त्यांच्यासोबत येऊ, त्यांना जे काही सहकार्य लागेल ते करू. पोलीस प्रशासनानं पूर्णपणे आम्हाला सहकार्य केलं, पण सहकार्य केलं नाही ते ज्याचं डिपार्टमेंट आहे कृषी अधिकारी, ठीक आहे, तालुका कृषी अधिकारी राहो, जिल्हा कृषी अधिकारी राहो किंवा गावातला मंडळ अधिकारी राहो, यांनी सरळ उडवडीचे उत्तर दिले की बा आमच्याकडे काहीच नाही, आमच्याकडे काहीच नाही. एकूण एकावर ढकलाढकलीचे परत तेच झालं. शेतकऱ्याचा विषय आला की अधिकारी पूर्णपणे ढकलाढकलीचे उत्तर देत राहतात, ढकलाढकली करत राहतात. परत शेतकऱ्याला परत निसर्गासारखं वाऱ्यावर सोडून दिलं आणि शेतकरी परत त्याच न्याय मागण्यासाठी रोज दरवाजे वाजवणार, ते दरवाजे बंदच राहणार.
याच्यावर कधी कारवाई होणार आता? दुकान लावलं
याच्यात आता एक कृषी अधिकारी, एक कृषी सहाय्यक म्हणून आले ते कपाटे म्हणून, त्यांनी म्हणलेत की बा सोमवारपर्यंत जी कारवाई होईल, सोमवारपर्यंत आम्ही विनंती करून दुकान बंद करायला सांगितलंय. आज शेतकरी या पद्धतीने आलेलो होतो आम्ही इथं, शेतकरी म्हणूनच आमच्यावर पूर्णपणे सहकार्य करावं. शेतकरी विषयी आम्हाला दुसरीकडे कुठेही हे वातावरण वळवायचं नाही आणि वळवायची इच्छा पण नाही.
शेतकरी म्हणून काय भूमिका ठेवणार आता लाटा?
शेतकरी म्हणून एक आता एक संयमाचा शेतकरी म्हणल्यानंतर आम्ही त्यांना दुकान बंद करायला सांगितले. आणि दुसऱ्या वेळेस जर असं झालं परत परत तर आम्ही शेतकऱ्याला यायचं का दुकान फोडणार नाही वगैरे, याच्यावर काही कारवाई करणार नाही. याच्या दुकानमध्ये जे काय माल राहील उघडपणे मीडिया समोर शेतकऱ्याला लुटायला लावू. एक लुटण्याचं आंदोलन नवीन प्रकारे करणार यांच्यावर, मग आमच्यावर काय कारवाई होईल शेतकरी म्हणून आम्हाला काही नाही. आम्ही शेतकरी म्हणून 100% याच्यानंतर कोणतंही दुकान राहो, गावातलं राहो, आमच्या तालुक्यातलं राहो, अशाच पद्धतीने व्यापारी करत असतील तर आम्ही 100% लुटण्याचं आंदोलन करू की आणि ते मीडिया समोर करू. असं नाही की अंधारात बिंधारात कॅमेरे लावून.
शेतकरी म्हणून कृषी मंत्र्याकडे काय काय म्हणून बोलणार?
कृषी मंत्र्यांना फक्त स्कीमा आणणं आणि यात अंमलबजावणी न करतं ते सेम तसं व्हायला आम्ही कृषी मंत्र्याकडे किती जरी दरवाजे वाजवले, किती जरी अर्ज.
कृषी केंद्र वगैरे काय सांगाल आणि कशा?
नमस्कार. आज बारड कृषी सेवा केंद्र नाव काय?
पंकज.
पंकज कृषी सेवा केंद्र येथे डोंगरगाव येथील एका शेतकऱ्याला बोगस बियाणं दिलेलं आहे. त्या शेतकऱ्याचा आम्हाला सकाळी फोन आला असता मी सकाळी 10:30-11 वाजता कृषी अधिकारी व कृषी सहाय्यक यांना फोन लावला, पण हे बोगस बियाणं विक्री करत असताना दुकानदाराची येऊन विचारणा करा तुम्ही या हेतूने फोन केला असता कृषी अधिकारी कृषी सहाय्यक कोणीही इथं आता 3:30 वाजलेले आहेत, दुपारचे 3:30 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली पण कोणीही इथं आलेलं नाही. त्यामुळे आम्ही त्या दुकानदाराला असं सांगितलं की बा तू जर तुझ्याकडे चांगलं बियाणं असेल तू विक्री कर, नाही तर कृषी अधिकारी येईपर्यंत तू दुकान बंद ठेव, असे आम्ही त्या दुकानदाराला विनंती केली. आणि यानंतर जर बारडमध्ये व मुदखेड तालुक्यात कुठेही बोगस बियाणे जर विक्री होत असेल तर हे आम्ही कदापि खपून घेणार नाही. आम्ही एक शेतकरी म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरल्यामुळे आज आम्हाला कळलं की जवळपास 5 ते 6 शेतकऱ्याची समस्या इथं उघडकीस आलेल्या आहेत. शेतकरी कसा आहे टायमाला भेटत नाही आणि या दुकानदाराच्या या अशा फालतूगिरीमुळे शेतकऱ्यामध्ये समजा आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे. दुबारा एकदा शेतकऱ्याला पेरणी करणं होत नाही आणि या दुकानदाराच्या अशा हलगर्जीपणामुळे डबल डबल शेतकऱ्यावर दुबारा पेरणीचं संकट येत आहे. तरी या प्रशासनाला एवढी आमची कळकळीची विनंती आहे की बारडमधील सर्व दुकानदाराकडे जाणीवपूर्वक लक्ष ठेवून हे बोगस बियाण्याची विक्री होत आहे ती टाळावी, अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलने आंदोलन करू.
बियाण्याच्या बॅगला चिकटपट्ट्या लावलेल्या होत्या, काय आता?
बियाण्याच्या पूर्ण बॅगा त्यांच्या फोडलेल्या आहेत, बॅगचं बियाणं काढलेलं आहे आणि चिकटपट्ट्या लावून त्या बॅगमध्ये दुसरं भेसळ बियाणं भरून टाकलेलं आहे आणि हे जाणीवपूर्वक शेतकऱ्याची फसवणूक होत आहे.
कृषी अधिकाऱ्याविषयी काय बोलू?
कृषी अधिकाऱ्याला आम्ही सकाळी फोन केला असता कृषी अधिकारी एक पवार साहेब म्हणून आहेत कृषी अधिकारी, ते म्हणले मी गावी आहे. आणि गच्चे मॅडमला फोन केला असता त्यांनी सांगितलं की बाबा पवार साहेबाकडेच आहे, ते गुन्हे शाखेचं काम त्यांनी बघतात. आणि पवार साहेब म्हणले की मी अजून रुजू झालो नाही, सोमवारी येऊ, सोमवारी बघू काय ते करू. आणि इथं प्रशासनानं या दुकानदाराची दखल कोणी घेतली नाही. आम्ही बार बारदा फोन करून आम्ही 5-50 शेतकरी या दुकानावर जाऊन कृषी अधिकाऱ्याला व कृषी सहाय्यकांना सर्वांना विनंती केली असता कोणताही कृषी अधिकारी इथं आलेला आतापर्यंत आलेला नाही.
तर शेतकरी म्हणून काय भूमिका राहणार?
शेतकरी म्हणून आमची भूमिका हेच राहील की यांनी जर समजा काही ऍक्शन नाही घेतली तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू, आम्ही रस्त्यावर शेतकरी उतरू. कारण का?